नरहरी झिरवाळांसह आदिवासी आमदारांच्या मंत्रालयातील संरक्षक जाळीवर उड्या, मोठा गदारोळ. धनगड आणि धनगर एकच असल्याचा GR राज्य सरकारने काढला आहे. धनगर समाजाला आदिवासी प्रवर्गातून आरक्षण देऊ नये यासाठी आदिवासी आमदारांकडून विरोध केला जात आहे. तसेच गेल्या 15 दिवसांपासून आदिवासी विद्यार्थ्यांकडून पेसा भरती अंतर्गत भरतीचे आंदोलन करत आहेत. मात्र यावर कुठलाही तोडगा निघत नसल्याने आज आदिवासी आमदारांनी आक्रमक पावले उचलली आहेत. विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, आमदार हिरामण खोसकर यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी थेट मंत्रालयातील संरक्षक जाळीवरच उड्या मारल्या, तर काही कागदपत्र त्यांनी फेकून दिले आहेत. मागील 15 दिवसांपासून आदिवासी विद्यार्थी पेसा कायद्याअंतर्गत भरती करा या मागणीसाठी ठिकठिकाणी आंदोलन करत आहेत. मात्र त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांची 6 दिवसांपासून आम्ही वेळ मागत आहोत, मात्र ते देखील आम्हाला भेट देत नाहीत. जर असं होत नसेल तर आम्हाला वेगळा पर्याय निवडावा लागेल, असा इशारा विधानसभा उपाध्यक्ष नरहरी यांनी दिला आहे. त्यानंतर मुख्यमंत्री eknathshinde आणि विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्यात याबाबत चर्चा झाली असून मुख्यमंत्री eknathshinde यांनी आधी आम्ही तुमच्या विषयाबाबत सकारात्मक आहोत असं आश्वासन झिरवाळ यांना दिलंय. मात्र कुठलाही निर्णय न झाल्याने आदिवासी आमदारांनी आक्रमक पवित्रा उचलला आहे. विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, आमदार हिरामण खोसकर यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी थेट मंत्रालयातील जाळीवरच उड्या मारल्या आणि यानंतर पोलिसांनी त्यांना सुखरूप जाळी बाहेर काढलं. त्यानंतर आदिवासी आमदार मंत्रालयात ठिय्या मांडून बसले आहेत. Bureau report, SBN Marathi.